अहिल्यानगर पुणे महामार्गावरील पारनेर तालुक्यातील Jategaon फाटा येथे दिनांक 7 जुलै 2025 रोजी रात्री 10:30च्या सुमारास एक धक्कादायक असा अपघात घडला. बीडच्या आष्टी तालुक्यातील किंवा आष्टी मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याने चालवलेल्या अलिशान कारने एका दुचाकीस्वाराला जोरदार अशी धडक दिली. या अपघातात नितीन प्रकाश शेळके, वय वर्ष 34 साधारणतः, तो पळवे खुर्द, तालुका पारनेर येथे राहणार आहेत. या हॉटेल व्यावसायिकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना तब्बल 24 तासानंतर उघडकीला आली, ज्यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात सागर धस यांच्या विरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला. त्याचा तपास देखील अद्याप सुरू आहे. दरम्यान सोमवारी रात्री सागर धस हे पुण्याहून अहिल्यानगरकडे आपल्या MG Gloster कारने क्रमांक MH 23 BG 2929 ने प्रवास करत होते. याच वेळी नितीन शेळके हे त्यांच्या सह्याद्री हॉटेलवरून आपल्या दुचाकीवरून घरी परतत होते. जातेगाव फाट्यावरती महामार्ग ओलांडत असताना सागर धस यांच्या कारने त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत नितीन शेळके रस्त्यावर फेकले गेले आणि कार खाली चिरडले गेले, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. नितीन यांचा चुलत भाऊ स्वप्नील पोपट शेळके हे जोशी वडेवाले यांच्या दुकानाजवळ त्यांची वाट पाहत होते. अपघाताची माहिती मिळताच स्वप्नील आणि इतर नातेवाईक घटनास्थळी देखील पोहोचले, ज्यांनी नितीन यांना तातडीनं सुपा येथील खाजगी रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पारनेर ग्रामीण रुग्णालयात देखील पाठवण्यात आला आणि 8 जुलै रोजी दुपारी पळवे येथे शोकाकुल वातावरणात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार देखील करण्यात आले. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच सुपा पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. नितीन शेळके यांचा चुलत भाऊ स्वप्नील शेळके यांच्या फिर्यादीवरून सागर धस आणि त्यांच्यासोबत असलेले सचिन दादासाहेब कोकणे, राहणार तवलेवाडी, तालुका आष्टी यांच्या विरुद्ध सुपा पोलीस ठाण्यात भादवी कलम 304 अ निष्काळजीपणाने मृत्यूस कारणीभूत ठरणे अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सागर धस यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची आणि सचिन कोकणे यांची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली. पोलिसांनी कार ताब्यात घेतली आणि त्यानंतर अपघाताच्या कारणांचा देखील तपास सुरू आहे. आमदार सुरेश धस यांनी दरम्यानच्या कालावधीत प्रसारमाध्यमांना असंही सांगितलं की सागर यांच्यावरती रितसर गुन्हा दाखल झाला असून 8 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता त्यांची जामिनावरती सुटका देखील करण्यात आली. सागर हा मुंबईला वैद्यकीय उपचारांसाठी जात होता आणि त्यांना कोणतेही व्यसन नाही, त्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्हचा प्रश्नच उद्भवत नाही. माझ्या मुलाने आणि त्याच्या चुलत भावाने नितीन शेळके यांना दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवी असा त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी तत्परता दाखवली आणि त्यानंतर कारवाई देखील केली आहे. माझ्याकडून कोणताही दबाव टाकण्यात आलेला नाही. या अपघाताने बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यात तीव्र अशी संतापाचे लाट देखील उसळलेली आपण पाहिलं आहे. स्थानिक नागरिकांनी आणि नितीन शेळके यांच्या कुटुंबियांनी सागर धस आणि आमदार सुरेश धस यांच्या विरुद्ध देखील नाराजी व्यक्त केली. तर विरोधी पक्षांनीही या प्रकरणावरती सरकारला किंवा सरकारवरती टीका केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे नेते संजय राऊत यांनी या घटनेचा उल्लेख करत सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांच्या वर्तनावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. नितीन शेळके यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, भाऊ आणि कुटुंब आहे. विशेष म्हणजे ज्या जातेगाव फाट्यावर हा अपघात झाला तेथेच यापूर्वी नितीन यांचे वडील प्रकाश शेळके आणि चुलते यांचाही अपघाती मृत्यू झालेला आहे. या दुःखद योगायोगामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावरती हळहळ व्यक्त केली जात आहे. नितीन हे सह्याद्री हॉटेलचे मालक होते आणि स्थानिक समाजात त्यांची चांगली प्रतिष्ठा देखील होती. या अपघाताने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पहिला प्रश्न आहे सागर धस यांच्या गाडीच्या वेगाचा. पोलीस तपासात असेही दिसून आले आहे की सागर यांची कार भरधाव वेगात होती, ज्यामुळे हा अपघात घडला. दुसरा मुद्दा आहे अहिल्यानगर पुणे महामार्गावरील अपघात प्रवण क्षेत्रांचा. हा रस्ता अनेक ठिकाणी अपघात प्रवण आहे आणि जातेगाव फाटा हा त्यापैकी एक आहे. या घटनेने सत्ताधारी नेत्यांच्या कुटुंबियांच्या बेलगाम वर्तनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सागर धस यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी देखील त्यांची तत्काळ जामिनावर देखील सुटका झाल्याने अनेकांनी पोलिसांवर पक्षपातीपणाचा आरोप केला आहे. सोशल मीडियावरही याबाबत अनेक प्रतिक्रिया किंवा संतापाच्या प्रतिक्रिया आणि नाराजी व्यक्त होत आहे. सागर धस यांच्या कारच्या धडकेत नितीन शेळके यांचा मृत्यू ही एक दुःखद आणि संवेदनशील अशी घटना आहे. या प्रकरणाने स्थानिक समाजात आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सुपा पोलिसांनी तपास सुरू केलेला असला तरी या प्रकरणात पारदर्शक कारवाई होणे आवश्यक आहे. नितीन शेळके यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर अशा उपाययोजना देखील केल्या जातील अशी अपेक्षा आहे. अहिल्यानगर पुणे महामार्गावरील अपघात प्रवण क्षेत्रावरही प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. एकूणच या घटनेबद्दल आणि व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.